विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया तीन अंकी संख्या उसण्याची वजाबाकी उदाहरण सोडवणे भाग तीन. चला तर मग सोडवूया तीन अंकी संख्या उसण्याची वजाबाकी उदाहरण भाग तीन. आठशे त्र्याहत्तर वजा पाचशे सत्तेचाळीस. हे उदाहरण सोडवण्यासाठी अगोदर आपण योग्य पद्धतीने रकाने तयार करून घेऊया आणि त्या रकान्यांमध्ये उदाहरण मांड मांडूया. आठशे त्र्याहत्तर वजा पाचशे सत्तेचाळीस. तीनातून सात जाणार नाही, तीन जशीच्या तसे खोडून वरती लिहूया आणि दशक सात साताकडून उसना घेऊया. आता एकक स्थानी होतील तेरा आणि दशक स्थानी राहतील सहा. उदाहरण झालंय सोपं. आता तेरा मधून सात वजा केले की खाली उत्तर येईल पहा सहा. दशक स्थानी आहेत सहा आणि त्यातून वजा करायचे आहेत चार. सहा मधून चार जर वजा केले तर किती येईल बरं? बरोबर, सहा मधून चार वजा केल्यानंतर खाली उत्तर येईल दोन. शतक स्थानी आहेत आठ आणि त्यातून वजा करायचे पाच. आठ मधून पाच जातील आणि खाली उत्तर येईल तीन. या उदाहरणाचं उत्तर आले तीनशे सव्वीस, म्हणजेच आठशे त्र्याहत्तर वजा पाचशे सत्तेचाळीस, उत्तर आलंय तीनशे सव्वीस. पुढचं उदाहरण घेऊया. नऊशे अडतीस वजा चारशे पंच्याहत्तर. सोपं वाटतंय पहा उदाहरण आपल्याला. याच्या अगोदर मांडणी करूया, चांगल्या पद्धतीने मांडणी करून घेऊया रकान्यांमध्ये. नऊशे अडतीस वजा चारशे पंच्याहत्तर. एकक स्थानी आहेत आठ आणि त्यामधून पाच वजा करायचे. आठ मोठे आहेत, पाच छोटे आहेत, म्हणजे आठातून पाच जातील. आठातून पाच गेले, खाली राहिले तीन. दशक स्थानची वजाबाकी इथे आहेत तीन, तीनातून सात जाणार नाही, तीन खोडूया आणि जसेच्या तसे वरती लिहूया आणि शतक नऊ कडून घेऊया उसना. आता दशक स्थानी होतील तेरा आणि शतक स्थानी किती राहतील बरं? आठ. तेरा मधून सात जातील.
तेरा मधून सात गेले पहा, खाली राहिलेत सहा. शतक स्थानी आहेत आठ आणि त्यातून वजा करायचे आपल्याला चार. किती सोपं आहे. आठामधून किती जातील? चार. आठामधून चार गेले, खाली राहिलेत चार. उत्तरालाही पहा या उदाहरणाचं चारशे त्रेसष्ट म्हणजेच नऊशे अडतीस वजा चारशे पंच्याहत्तर, उत्तरालाही चारशे त्रेसष्ट. पुढचं उदाहरण पाहूया. पुढचं उदाहरण आहे सातशे पंचेचाळीस वजा दोनशे एकोणनव्वद. या उदाहरणासाठी आपण योग्य पद्धतीने रकाने तयार करून घेऊया. सातशे पंचेचाळीस वजा दोनशे एकोणनव्वद. एकक स्थानी पाच आहेत, नऊ जाणार नाही. पाच खोडूया, जसेच्या तसे वरती घेऊया आणि दशक स्थानच्या चाराकडून घेऊया उसणा. आता एकक स्थानी उसणा घेतल्याने होतील पंधरा आणि दशक स्थानी राहतील तीन. एकक स्थानच्या पंधरा मधून नऊ काय करूया? वजा करूया. पंधरा मधून नऊ गेले, खाली राहिलेत सहा. आता दशक स्थानी तीनातून आठ जाणार नाही. परत एकदा आपल्याला शतकाकडून काय घ्यायला लागेल? उसना. मग त्या ठिकाणी राहतील सहा आणि शतकाकडून उसना घेतल्यामुळे दशकात होतील तेरा. आता तेरातून आठ आपल्याला काय करायचे? वजा करायचे. तेरातून आठ वजा केले, खाली राहिलेत पाच. पुढचं शतकाचं सोपं आहे. सहा मधून आपल्याला दोन वजा करायचे. पहा, सहा मधून दोन वजा केले तर उत्तर येईल चार. या उदाहरणाचं उत्तर आलंय चारशे छप्पन्न म्हणजेच सातशे पंचेचाळीस वजा दोनशे एकोणनव्वद, उत्तर आलंय चारशे छप्पन्न. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.